उद्या होणाऱ्या काळ्या दिवसाच्या अनुषंगानं आपलं काय नियोजन असणार आहे उद्याच्या अ, काळ्या दिवसात?
महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद हा खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष कायदेशीर कचाट्यामध्ये अडकलेला वाद आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तिथे कर्नाटकामध्ये असणारे जे मराठी बांधव आहेत, बेळगावमध्ये काळा दिन या निमित्तानं या ठिकाणी साजरा करत असतात आणि दरवर्षी अतिशय शांततेनं ती मंडळी त्या ठिकाणी हा दिन साजरा करतात. मागच्याही वर्षी मी तिथं जाण्याचा प्रयत्न करत होतो. ह्याही वर्षी आम्ही सर्वांनी जाहीर केलं की ते आम्हाला निवेदन द्यायला आले आणि त्यांनी सांगितलं की आपण एक तारखेला आम्ही ज्यावेळी काळा दिन साजरा करतोय त्यावेळी तुम्ही तिथं आलं पाहिजे आणि मी त्याला मान्यता कळवली. मी भारत देशाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करतोय, संसदीय लोकशाहीमध्ये काम करतोय आणि भारत देशातल्या एका खासदाराला दुसऱ्या प्रांतामध्ये जात असताना माझ्यावर कोणता गुन्हा नाही, माझ्यावर आत्ताही आतापर्यंत कुठल्याही पद्धतीचा कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या वाद लावल्याचं कुठलंही प्रकरण त्याच्यामध्ये नाही. असं असताना सुद्धा निव्वळ आणि निव्वळ मराठी माणसाची गळीचेपी करावी या भावनेतनं मराठी माणसाला महाराष्ट्रातल्या तिथं न येऊ देणं, किंबहुना तिथल्या लोकांना सुद्धा हा दिन साजरा न करू देणं, याच्यासाठी कर्नाटक शासन अरेरावीची या ठिकाणी भूमिका घेते, मुजोरीची भूमिका घेते आणि महाराष्ट्र मुजोरी न ऐकून घेणारा, सामान्य माणसाच्या, मराठी माणसाच्या पाठीशी उभा राहणारा आमचं राज्य आहे. राज्याचे आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः या ठिकाणी उद्या काळा दिन साजरा करण्यासाठी कर्नाटकाला जाणार आहे. बेळगावमध्ये आमच्या बांधवांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे. निश्चितच ही कुणाच्या विरुद्धची लढाई नाही, कायदेशीर लढाई त्या ठिकाणी कोर्टामध्ये चालूच आहे, पण दुसऱ्या बाजूला जी गळेचेपी घेतली जाते, केली जाते, त्या विरोधात खऱ्या अर्थानं आम्ही आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी जाणार आहोत. निश्चितच हा दिवस साजरा करत असताना तिथल्या बांधवांची एवढीच प्रामाणिक भूमिका आहे की आम्हाला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सन्मान यांना यायचं आहे आणि ती हाक, ही न्यायिक हाक त्यांना वाढण्याचा पूर्णतः अधिकार आहे आणि तो काळा दिन साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊ.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.